Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या शंभर सी सी, एकशे दहा सी सी, एकशे पंचवीस सी सी, एकशे पन्नास सी सी ते चारशे सी सी पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाण पुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक नव्याण्णव सत्तर तीस अठ्ठावीस शून्य एक.
संगमनेर तालुक्यातील पिंपरणे आंभोरे पुलाच्या कामासाठी रस्त्यावर खोदलेल्या खड्ड्यात पडून झालेल्या अपघातात जखमी दुचाकीस्वार मृत पावलाय. दरम्यान या अपघातात कारणीभूत ठरल्याप्रकरणी पूल कामाचा ठेकेदार एन के गाडे यांच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राधू गजाबा कडनर, वय पंचावन्न वर्षे, राहणार आंभोरे, तालुका संगमनेर असे मृत व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी मृत कडनर यांचा मुलगा शुभम कडनर यांनी ठेकेदाराविरोधात पोलिसात फिर्याद दिली आहे. राधू कडनर प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक एम एच सतरा सी डब्ल्यू शेहेचाळीस सत्त्याण्णववरून आंभोरे येथून अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान संगमनेर येथे कार्यक्रमासाठी आले होते. रात्री ते पुन्हा घरी आंभोरेकडे दुचाकीवरून जात असताना प्रधानमंत्री व मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आंभोरे गावातून पिंपरणे ते कोळवाडे रस्त्यावर पुलाच्या कामासाठी सुमारे आठ फूट खोल खड्डे खोदले आहेत. या रस्त्यावरून कडनर घरी जात असताना पांडू वरपे यांच्या घराजवळ सुरक्षिततेसाठी सावधानतेचे बोर्ड, खुणा, रिफ्लेक्टेड, लाल निशाण व रेबिन, दुभाजक रस्त्याची पाटी न लावता खबरदारीचे उपाय न करता निष्काळजीपणे रस्त्याचे काम ठेकेदार एन के गाडे यांनी सुरू ठेवले होते. रात्री या खड्ड्यात राधू कडनर दुचाकीसह पडून झालेल्या अपघातात गंभीर जखमी झाल्याने ते मृत पावले. सकाळी ही घटना नागरिकांनी पाहिल्यानंतर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी अधिक तपास केला असता अपघातात ठेकेदार एन के गाडे कारणीभूत असल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल गुंजाळ हे अधिकचा तपास करत आहेत. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.